नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पेटिकोट कशा पद्धतीने लहान करायचा आहे ते बघणार आहोत. तर अगदी छोटीशी ट्रिक आहे पण खूपच महत्त्वाची आहे. चला तर मग आपण आपल्या मेन मुद्द्याकडे वळूयात. तर बघा, सर्वात आधी आपण नॉर्मली काय करता, तुम्ही पेटिकोट लहान करताना इथे खालून खालच्या साईडने कट करता आणि हे बघा, हे जे खालची साईड आहे ते तुम्ही कट करत असता आणि परत त्याला फोल्ड करून परत टिप टाकून देतात. तर तसं करायचं नाही. तुम्हाला पेटिकोट लहान करताना काय करायचं आहे बघा, हे जे कमरेचा भाग आहे आपला, तर हे बघा याच्यामधला मी कसा काढून घेतलेला आहे सर्वात आधी. आणि त्यानंतर काय करायचं आहे, ही जी पट्टी आहे तुम्हाला जेवढा हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे फोल्ड करायचं आहे. बघा, तुम्हाला तुमच्या कस्टमरने किती लहान करायचा सांगितलेला आहे ते बघायचं आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपण इथे खालून इथे टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित पट्टी करत करत आपल्याला पूर्ण पट्टीला इथे टिप टाकून घ्यायची आहे. आणि बघा तुमचा पेटिकोट सुद्धा लहान होईल. आणि बघा, आणि तुमचा पेटिकोट तुम्हाला कट सुद्धा करायची गरज पडणार नाही. फक्त नॉर्मल पद्धतीने एक व्यवस्थित फिनिशिंग सोबत टिप टाकत घ्यायची आहे, म्हणजेच तुमचा पेटिकोट लहान होईल. नवीन ट्रिक आहे पण खूपच महत्त्वाची आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण पट्टीला इथे टिप टाकून घेणार आहोत. तर बघा इथे आपण पट्टी फोल्ड केल्याने आपला पेटिकोट सुद्धा इथे लहान झालेला आहे. आणि बघा तुम्हाला खालून कट करायचा सुद्धा गरज पडलेली नाही. तर बघा तुम्हाला हवा तेवढा तुम्ही इथे फोल्ड करू शकता. तर बघा इथे आपला पेटिकोट सुद्धा इथे लहान झालेला आहे. अशाच नवीन ट्रिक बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे खालून सुद्धा आपण इथे कटिंग केलेलं नाही, फिनिशिंग सोबत आपण कटिंग केलेला, म्हणजे आपला फिनिशिंग सोबत आपण इथे पेटिकोट लहान केलेला आहे. कोणाला ओळखू सुद्धा येणार नाही तुम्ही कोणी कोण कटिंग केलेला आहे की कशा पद्धतीने लहान केलेला आहे, फक्त तुम्हाला माहीत असणार आहे. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.